नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, काय बातमी आहे हे आपण पुढील प्रमाणे सविस्तर बघूया. कांदा निर्यातीबाबत केंद्र सरकारचा मोठा निर्णय, शेतकरी निर्यातदारांना मिळणार दिलासा. शेतकरी मित्रांनो, पुढील प्रमाणे सविस्तर बातमी बघूया. केंद्र सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य अट MEP हटवण्याचा निर्णय घेतला असून याबाबतची अधिकची सूचना वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने काढली आहे. या निर्णयामुळे कांदा निर्यातीला चालना मिळणार असून शेतकरी आणि निर्यातदार व्यापाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मे 2024मध्ये मोदी सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली होती, परंतु किमान निर्यात मूल्य $550 प्रति मेट्रिक टन निश्चित केली होती. आता प्रमुख देशांतर्गत बाजारात कांद्याचे भाव स्थिर झाले आहेत. त्याचवेळी महाराष्ट्रात तसेच जेथे प्रामुख्याने कांदा पीक घेतले जाते अशा राज्यांमध्ये शेतकरी किमान निर्यात मूल्य हटवण्याची मागणी करत होते. त्यामुळेच सरकारने हा निर्णय घेतल्याचे मानले जाते आहे. $550 प्रति टन किमान निर्यात मूल्याची अट रद्द करण्याची अधिकची सूचना वाणिज्य व मंत्रालयातील विदेश आणि व्यापार विभागाचे सचिव संतोष कुमार सारंगी यांनी काढली आहे. $550 प्रति टन निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क यामुळे जूनमध्ये भारतातील कांद्याच्या निर्यातीत 50%हून अधिक घट झाली होती. यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठे नुकसान झाले हे आपण या जून जुलै महिन्यात बघायला मिळाले.